मी. हा लय वेळेत झालं याचं म्हणून याच्या खाली तांगड्या देती, त्याच्या खाली तांगड्या देती, जगूनच काय करू? हम्म एवढा संशय, एवढा संशय काय
कोण आहे बरं?
मामा
उपयोगाचा?
ए बाय, ए, ए, इकडे कुठे चालली?
इकडं ते त्या दोन चार माणसांनी इडून जीव दिला होता, ती जागा कुठे सांगा.
सांगतो मी इकडे.
सांगतो सांगतो आम्ही, इकडे या.
नाही मला तुम्ही सांगा, मला थांबू काय नका,
अगं बाई इकडे तू.
मामा डोक्यात हात लावलाय, काय झालं नक्की?
हा वैताग जाम नवरा ठीक
हा
मला तुम्ही सांगा बरं.
इकडे.
या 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 इकडे या.
सविस्तर बोल माणसं सगळं काय झाले, कशावरून जीव द्यायला चालली तू?
मग जीवाला एवढे का वैतागली?
हा ना,
मला आहे ना, मला जगायचीच इच्छा नाही आता.
काय झालं?
बाई सवा पावा तवा संशय घेतो ग बाई.
काय काय लय दुःख आहे बघा मला.
संशय घेतो वाटतं नवरा. अरे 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 मामा बघा बरं काय झालं.
कोणा संग नाही बोललं तरी म्हणतो बोलती, कोणाक नाही पाहिलं तरी म्हणतो पाहती,
बाई जरा आवर.
आणि त्याला कर म्हणलं तर करीत नाही ना बाई.
मग
मामा करीत नाही,
कसा एवढा इचा परू काळ झाला ग बाई.
म- मारून का घेते?
तिला मारून काय होणार आहे?
आख्या गणुगत तन भावकीच करून दिलं ना बाई.
काय केलं काय
म्हणतो हिच कोणा बरोबर बी लपड आहे ना बाई.
आहे का कुठं लपड जवळ? रडू नको आम्हाला तोंडाला सांग, रड नाही
रडू नका, मन मोकळं सांगा आम्हाला.
म्हण मग आम्ही तुला दुःख सगळं निस्तरू.
हा काय झालं ते खरं सांग.
ते ना तिचा नवरा करीत नाही म्हणून ती जीव द्यायला चालली.
नवरा करत नाही म्हणून. अय. अरे अरे अरे
तो संशय घेतो, तो म्हणतो तू कोणाला बी करून देती, मग जगूनच काय करू?
हा नाही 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 मी काय म्हणतो, तो तो करतो स्वतः.
त्याला कर म्हणते, तो म्हणतो मला उष्टी नको, मला उष्ट्या पत्रवळीवर जेवायचं नाही.
अरे रे रे गंगाराम लय अवघड झालं.
अरे. अवघड झालं. नव नवरा असला नव्हता पाहिजे ना, करायला पाहिजे होतं त्याने.
म्हणाय जिकडं नाही नाही, जिकडं दात आहे तिकडं चणे नाही, चणे तिकडं दात नाही, जिकडं तुझ्या आहे तिकडं खायला कुणी नाही.
हा जाऊ द्या, र- रडू नका रडू नका.
हा बघा बाई, जीव देऊन काय होणार नाही. आणि जीव दिला ना काय तो आता ती काही शांत बसणार आहे का? हा
त्या आपल्या गावातल्या दोन चार माणसांनी आणि बायांनी जीव दिला, तो कडा कुठे?
बाई लय वर येतो का,
हं?
तो लय वर आहे, ते तुला
लय वर काय
मग मी हं?
सापडायचा पण नाही,
सापडायचं नाही
मग मी
सापडायचा
ते.
निघते,
नाही.
नको नको नको, अगं अगं
नाही आता तू
अंधार होऊस तर पोचते
अगं बस
तो तू बस बस,
ना.
बस बस बस.
हं.
नको जाऊ.
तसं आहे ना जरा जरा काळजाव दगड ठेवू, काळजाव दगड ठेवू, आम्ही आहे काळजाव दगड ठेवू.
काळजा दगड कसा राहील ना मामा, छाताडाव दगड ठेव म्हणाव.
नाही नाही पण हा छाती दगड ठेवू.
हा मग
आणि थोडं आहे ना, मी काय म्हणतो, तुझं खरं दुखणं काय सांग आम्हाला, खरं दुखणं.
खरं दुःख नाही याचे.
हा
तुमच्यासारख्याशी बोललं का म्हणतो लफड, यांच्यासारख्याशी बोललं का लफड.
हा हा
हं? बाबूरावन मी फक्त बोलत होते, त्याचाच मित्र बाबूराव, तो फक्त घरी आला म्हणून त्याच्याशी बोलत होते.
हं.
मग
तर मला म्हणतो बाबूराव ना किती टाइम राहून टाकले ना बाई.
नाही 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 बाबरावचं काय होते ते?
काय त्या बाबर
बाबूरावच माणसात नाही, त्याची बायको जाऊन सहा वर्ष होत आले.
मग तो काय म्हणला होता का तुला?
काहीच नाही, नाही काहीच नाही.
काय हातबीत लावला होता का? काय विचारपूस केली केलं मग एवढं काय संशय का?
एवढं कशाला संशय आहे? नवऱ्याला एवढा संशय नाही खायला पाहिजे.
हा ना, लय दुखी रे गंगाराम, लय दुखी पोरी, लय दुखी झाली
जा जाऊ दे, लय नको रडू. येईल दुःख आहे मा- मामा, दुःखाचं कसं आहे निवारण केलं पाहिजे खरं.
बाई.
आई बाप जर असते तर आई बापाच्या घरी गेले असते. आणि बरं झालं आई बाप नाहीये, त्यांना जाऊन काय सांगू या गांडीचा परुकाळ.
मामा, अवघड जागेचं मोठं दुःख नाही ती.
हा
अवघड जागा हिच्याच बाईचा.
आ- आ-
तुम्हाला सांगते, आई बाप नाहीये.
हा हा असं आहे? हा
आई बाप असते तर त्यांना किती दुःख झालं असत.
बरं बरं बरं. दु- दुःखी झाले ते.
आता आई बाप नाहीये म्हणून तरी बरं आहे.
हम्म.
ते जर असते त्यांना जर हिचा परुकाळ माहिती झाला असता ते किती माया इज्जतीचा पंचनामा झाला असताना भाऊ.
हा ना. बरं मी काय वहिनी रडू नका ना, रडू नका, आम्हाला तोंडाला बोला ना, आम्ही तुमचं निस्तरण करतो.
न- रडू नका, रडू नका.
मी काय म्हणतो, थांब हात खाली घे.
बरे ही गप्प बसत.
हा गंगाराम चुक नाही.
ही तर माणसाजवळ गेल्या बोलल्याशिवाय राहत नाही.
हम्म.
ती ती बोलती.
लय बोलती तरी मी राहून राहून तिचं तोंड ठेशीत राहते.
आ- आ, त्या बिचारीला कशाला मारताय पण वहिनी?
अहो मी काय म्हणतो, तिचं तोंड पण फुटन, तिचं तोंड फुटन.
आ, तिच्या तिच्या जर पाणी बाहेर निघलं तर लय मोठं अवघड होईल.
तरी
हा लय सध्या कर वहिनी. वहिनी
तिचे पार मारून मारून मी होट सुजून ठेवले.
नका हो मारू.
कोणाला सांगू?
वहिनी जरा धीर धर बघा.
हम्म.
ति- तिचे ना तिची करतो आम्ही निश्चिती, तिची करतो निश्चिती आम्ही, तिचं काय नाही.
हा.
तिचाच एवढा परुकाळ आहे, जिकडं पावा तिकडं तिचाच परुकाळ, जिकडं पावा तिकडं तिचाच परुकाळ. मग मी म्हणते आम्हाला मारण्यापेक्षा ही जोडा,
ए,
नाही
ही जोडा.
गंगाराम आता रे.
नाही नाही, मा- मा- अ, मारू नका, मारू नका.
अरे अरे जोडून जोडून ती बारीक होईल.
तिला नका मारू बिचारीला.
हा
आईला आणि ती ना नाजूक आहे मामा.
या बाय. हा नाच का ती
आ, ते नाजूक अ, मारून कसं जमायचं?
काय रे, काय म्हणावं,
नाजूक नाही, एवढी मार खाती, एवढे ठोके घेती, तरी ती किती रांड कोडगी आहे.
हम्म?
लई कोडगी, झोपत नाही, कुठं बसती ती.
झोपतच नाही का, सारखी उठ उठ बसती. हा, बरोबर आहे गंगाराम.
हा.
आणि आपाप ज्या रस्त्याला जायचं नाही त्या गल्लीचे पाय चालायला लागले.
अरे हा
गंगाराम हिची चूक नाही, त्या नवऱ्याची चूक नाही.
हा
हिची ती दम काढी ना, नवरा संशय घेतली काय राय त्याचे त्यांना काय काम व्हायना.
राहीना. होय ना.
आयला आता लयच अवघड झाले.
होय ना. तुम्ही एक काम करा, मा टाइमपास करू नका. वल्ल्यात वल्ल आणि टेन्शन मध्ये टेन्शन. मला जाऊ द्या तिथपर्यंत, मला काय तुम्ही थांबू
वहिनी थांबा, वहिनी हो
अ, अ, वहिनी
नका.
वहिनी थांबा ना.
अं,
वहिनी थांबा इथं.
मी काय होतो
कसं आहे
अं.
रडू नका तुम्ही, जाता खेपी ना तिची हाऊस तरी करून जा.
मामा हा
आता कोणला म्हणू हाऊस करा, कोणला म्हणू?
अं, आहे ना गंगाराम आहे मी, गंगाराम आहे मी.
नाही आम्ही आहे दोघं आहे.
कारण माहिती अबे ती नाराज होऊन जाईल, जीव जाईल तिचा.
हम्म. मी काय म्हणत होते, तिचा परुकाळ बरोबर, नाही केलं तरी केलं आणि केलं तरी केलंच.
हा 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 केलं केलं.
केलं.
मग मला असं वाटतं जीवाला, आता तुम्ही थांबून नाही थांबवलंच आहे,
हा हा
हा हा
तर मग माझ्या जीवाला असं वाटतं मग मी जीव देऊन नाही देणारच आहे.
हा
हा हा
मग शेवट तुम्हाला घेऊनच जाते ना संग.
कु- कुठं आम्हाला?
हा.
तुम्हाला म्हणजे का तिचा कार्यक्रम करूनच मग मी जाते.
हा ठीक.
कारण ती तिची हाऊस राहून जाईल, तो काय नाही. ती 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 नाराज होईल, नाराज. ती शिवणार नाही पिंडाला, शेंडा पिंडाला शिवणार नाही.
आणि शिवाय दोन जीव जात्यात, एक तो जीव जातोय, एक वरचा जीव जातोय.
नाही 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 तिला बघा मी काय तो जावा तिला ते दाखवीन ना, ते दाखवीन ना, ते दाखवीन ना तेव्हा ती पिंडाला शिवण, ते शिवणार नाही पिंडाला ती, कारण नाराज व्हायला ती.
हा नाही शिवणार. हा
पण मी काय म्हणतो, गंगाराम
लय नाराज होईल.
हा
जाय कर खुश तिला.
होय नाही.
मला तिडवून येऊन घालशान का मग?
हा हा मग
हा आम्ही दोघं नेऊ पाहिजे तर.
हाय ना, मला तिडव फक्त दाखवून द्या तुमची, तुम्ही रिटर्न या.
हा बरं बरं.
हा नाही आम्ही लुटू लागू तसं काय नाही, आम्ही लुटू लागू तुला खाली.
हम्म? हा ना.
हा भीती भीती वाटली ना
हम्म.
हा हा
वरनं आम्ही ढकलून देऊ पाहिजे तर.
हा
पण कसं आहे, तिची इच्छा मारू नका असं आम्हाला म्हणायचंय.
गंगाराम पहिला तो नंबर असा कुदायचं, पण तिची हाऊसच कर हाऊस म्हणजे तिला आहे ना जाता खेपी तिची अपेक्षा नाही राहिली पाहिजे.
हा नाही हाऊसच करतो मी आता. हा
नाही, माई अपेक्षा काहीच नाही राहिली, पण तिची अपेक्षा पुरी करा.
नाही राहिली पाहिजे.
नाही होईन होईन ना,
तिची जर अपेक्षा पुरी नाही केली, इकडे शेळ्या भरणारे येत्या, मेंढ्या वाळणारे येत्या, गाई गुजीवाले येत्या, चारणवाले येत्या, ती बराबर भूत होऊन त्यांच्या मागं लागल. एखादं मुतायला उभं राहिलं तरी जाऊन ठक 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 चालू करेल.
अ- हो ते पण खरं आहे.
त्यापेक्षा ना हा चांगला मार्ग आहे, तिला नाराज नका करू जाता की.
तिची जी इच्छा पूर्ण करून टाकू मामा.
हा हम्म
हा म- मीच येतो.
कोण येते मग पहिल्यांदा?
चल
हा
चला
चल
त्याचा बरं नंबर आहे.
चला चला.
चला, माझा पहिला नंबर. मामा तू इथं राखण बस बरं का, कोणी आहे का
हम्म.
चांगलं होऊ दे निबार निबार होऊ दे, काय काय नको करू एवढी.
काय. हा हा
आ तिला असं जीव द्यायला जातच आहे ना, नि- निश्चित करू
हा मग काय, इच्छा तरी पूर्ण क- करून जाऊ दे बिचारीची. तू लक्ष दे बरं का मामा. हो.
कोणी याचं बियाचं काय तिला जीव द्यायचा आहे ना.
हा
जीवच द्यायचा आहे आता.
हा जीव द्या थोड्या वेळानं, पण पहिली इच्छा पूर्ण करून घेऊ आपण.
आवरा. हम्म. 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 हळूच बर का.
हा हळूहळू. हा हा हम्म, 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 हम्म.
आ आ आ आ ऐक ऐक आ ऐक आ ऐक बापरे आ बास ना बा आ आ आ आ आ आ आ आ ऐक बास आ, ऐक आ
थांबा थांबा जरा जरा जरा. हा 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 हम्म, हम्म, हम्म. आ, आ. हाय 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 हाय. हा.
आय.
ऐका.
आता मग हा पाठवतो, माझी इच्छा झाली मोकळी.
जा आता त्यांना द्या पाठवून.
अ, मामा हा या इकडे.
हो
आ, आ,
I, I. अ, मस्त आहे मामा. हाय, मामा एक नंबर मोकळा झालो बघ.
हम्म,
अच्छा
हा
हम्म.
आता काय काळजी राहिली का?
नाही, मी इथं आता आराम करतो, तू जाऊन ये जा.
मी जाऊन येतो, तू परत दुसरी तयारी कर.
मी दुसरे तयार करतो, तू जा.
हावसच करायची आहे बरं तिला आहे ना, या नादात तिला वर जीव द्यायचं विसरून जायची.
अ, इथंच मोकळी करू आपण आता.
आणि ती तिला खरं हेच लागत होतं.
हा, बाकी काय लागत नव्हतं, इथं करूनच मोकळी करू आज तिला.
बघ काय लागलं हा संध्याकाळ पोत उद्या बी तिला म्हणा उद्या करू परत.
तिला जेवण बिवण इथंच आणू पाहिजे तर आपण.
तिला म्हणा उद्या करू आम्ही, तू इकडंच थांब जीव द्यायला.
हा
ती ना तिच्या डोक्यातला राग निघून जाईल.
निघून जाईल, तुझा पहिला आता. हा.
I, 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 I. दम लागला फार.
दम लागला कसं काय गरम प्रकार काय झाली हाऊस तिची.
हा ना. लय मोठं बाई झालं.
अजून काय अपेक्षा काय माई पाळी का नको मला?
काहीच नाही. आवरा. आवरा ना.
बस खाली.
हम्म. आ आ आई ग, आ आई ग, आ आ बापरे, आ
गंगाराम, ए गंगाराम, मागून
अ,
आई ग, आ
दाखवत होता
अ, तू घे करून, मी आल्या परत तुला ढकलून देईन.
आउच, आ आ आ आई ग, आ बास ना, आ आई ग, बास ना.
तू लय का चल
हम्म, हम्म. आ आई ग, आ आ बास, आ आई ग, आ आ, आ, नको आता.
मी का देऊ गंगाराम पाठवून परत. हा तिची हाऊस होऊन दे ना.
आ, नको ना.
चालेल.
आ, आ, आ,
मा- मामा झालं का?
हा मा
आ,
बस बस.
मा मला नाही टाइम लागत.
आ,
हा
बरं मी काय म्हणतो वहिनी, हा तो निर्णय घेतला ना, हा चुकीचा घेतला.
आ, आ,
चुकीचा आहे निर्णय.
हा निर्णय चुकीचा आहे देवाला ऐकून घेते का?
आ,
या बाय, तुला इकडून पुढे ना आम्ही
हा हा
हम्म, आ, हम्म,
दोघं जण फिक्स आहे. तुझ्या नवऱ्यानं काय म्हणू दे, बरं तुला जो एखादा रूम घेऊन राह, आम्ही तिकडे येत जाऊ दोघं जण.
हा दोघच.
तू म्हणे एक ते दोघं दोघं.
हा
हम्म.
हम्म, हम्म,
पाहिजे तर आहे ना
जीव देण्यात काय मजा नाही. हं?
हम्म.
मामा.
नाही नका मला नेऊन सोडा तुम्ही.
अगं नको नको अबाय,
नाही नाही
हम्म,
कोणी म्हणा तिचं वर आलतं म्हणून तिने जीव दिला.
हम्म,
हा हा
हे मामा, अरे ते गावाच्या बाहेर ते एक घर नाही का?
हा
हा पडलेलं आहे ना आपलं घर, मग त्या घरात नेऊन ठेवू.
अबाय तुला सगळं जाबणाचा डबा बिबा आमाकून पोचवत जाईल आणि मुक्कामी तुझ्याकडं रातभर आहे ना तिची फुल हाऊस.
हा रोज कोण ना कोण येईल आमच्यातलं, दोघं संघ येऊ पाहिजे तर.
हा नाही नाही दोघं सांग. बरं त्याला बायको नाही, मला बायको नाही, आम्ही संडेच आहे.
हा
हम्म.
दिवसभर काम करून रात्रीचं आम्ही येऊ.
आता माय होती पळून गेली, हिचं लग्न झालं नाही.
मग तुला काय अडचण आहे?
आहे का काय अडचण? काय बघताय?
ती पाहती वस्तू.
हा बस.
लय डेंजर वस्तू आहे बाई.
हा पटली ना मग तू तुझ्या नवऱ्याचं भारी का हे भारी? हा
हम्म.
हा
वहिनी तू आता जीव द्यायचा निर्णय बंद कर.
तुम्ही ना येड्यापाना करू नका, मला नेऊन सोडा तुम्ही तिकडं.
कुठे रे ती?
हम्म.
नाही नाही
मी काय आम्ही तुला दोघं आपा घ्यायचं यार आहे.
हम्म.
जीव देऊन तुला काय भेटणार आहे?
हा म्हणाल तवाय ना आम्ही तयार आहे करायला.
तू तुझा जीव जाईल तिचा जीव जाईल.
हा
हा मग त्याच्यापेक्षा
एक काम करा ना, ती तुम्हाला ठेवायची तर ठेवा.
हा. नाही नाही, तसं नाही.
त- तशी ठेवून काय कामाची आहे ती?
ती तुझ्या जोडीला पाहिजे तर तिला माझे नाही तर ती काय आम्हाला सुकून जाईल.
हा
हम्म.
ती चुकल्यावर काय कामाची आपल्या?
काय कामाची?
हा
बघ वहिनी, हा निर्णय तू चुकू सोडून दे. आणि आता आहे ना तू बोल त्याच्या घरी राहील नाही तर माझ्या घरी राहील.
हा
बरं तो संडे मी संड्याचे
टेन्शनच नाही.
तुम्ही एक काम करा ना,
करतो बायकून.
काय
मा नवऱ्यालाच घालून टाका ना मग.
ऐ संध्याकाळी कार्यक्रम.
आज रात्री त्याचा कार्यक्रम काटाच काढतो.
हा हा हा
मग मी दार उघडच ठेवते.
हा दार उघड ठेवा. मी आहे ना रात्री बराबर दीड वाजता येतो.
हम्म हम्म.
तो कोयता आपला मग
कोयता नाही रे तो तू मग म्हणते बायकोनं मारला,
असं नका ना करू.
तोंड दाबून मारायचं का? हा अटॅक ना मी याला म्हणून कळेल.
हा
अटॅकनं मारलं आणि आपण पकड रडायचं.
उशी आहे ना, एक उशी दरवाजात ठेवा. आम्ही आल्या आल्या नरडत दाबतो पहिलं.
आणि या बाई गंगाराम त्याला सा आपले लोक गोळा झाले का मला काल भेटला होता, मला माहिती छाती दुखत होती. मी म्हणा मी आ- मी मी जेव्हा पाहिलं ना तेव्हा त्याला चक्कर आले, सगळं छातीला हात लावून चालला होता. लोकांना संशय होत जाईल का अटॅकनं जरा.
हा अटॅकनच गेला.
हा आणि तसं जर कापलं ना मग आपल्याला जावं लागेल.
आयला हो ती पण खरं आहे.
आपल्या आपल्याला हिला जावं लागेल. मग ती ही जर जेलमध्ये बसली मग आपला काय उपयोग आहे? मग आपण हाताने करतो.
आपला काय उपयोग,
ते जाऊ दे, पण यांचं काय
हा यांचं काय सो-
यांचा हाल होईल ना आपलं.
मग?
हा सोय लागली का नाही आता?
आणि मी तिकडे जाऊन बसल्या मग हिचं काय?
हा त्याच्यापेक्षा ना
हो ते पण खरं आहे. उशी ठेवू तोंडावर मारून टाकू.
सप
हा श्वास अडकला की अटॅक आला म्हणायचा, संपला विषय.
नाही काय तो वहिनी तो फक्त गळ काढू करू रडायचं फक्त. हा
मी तर रडायला लय रडल, आता किती रडत होते.
हा
आणि आम्ही काय करू वटे उभं राहू राहू आम्ही आम हांबरडा फुट लोक गोळा होती.
हम्म. हम्म.
हा
काय झालं काय झालं, अरे म्हणा मित्र गेला आमचा मित्र गेला.
मी तर पहिला आवाज काढेल, महाराजा लय चांगला होता ग बाई.
नाही मोठे मोठे आवाज काढायचा.
हाय ना?
मोठ्यानं मोठ्यानं.
हा आणि लय लय रोज रोज मला करायचा का बाई?
हा
हम्म.
हा हा मला त्याला झोप नाही येऊन दिली का बाई?
हम्म.
मला रोज मारायचा का बाई? हा हा हा
हम्म. तर अशी म्हणून म्हणून रडल बाई, महाराजा लय चांगला होता ना बाई.
हा
बाई रोज पलंग करा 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 वाजवायचा ना बाई. बाई आता मला सोडून गेला, आता हिच काय होईन ना बाई. गंज रडल मी.
हाय आम्ही आम्ही
आम्ही आहे.
हम्म.
पण लोकांना कळून द्यायचं नाही.
नाही.
त्याचं इथे वाट लावली का का त्या दिवशी आपला कार्यक्रम चालू करू.
हम्म. हा.
ते लय त्याचं झालं ना, त्याची चित्त तिकडे पेटून आलो, माणसं गायब झाली की आपलं सुरू.
हं. अरे गंगाराम,
हा
हम्म.
आपण दोघं दावा घालून टाकू.
चालते, तू अर्धा खर्च मी अर्धा खर्च.
तुझ्या बाबाचे नाही पैसे द्यायचे आणि मी जेवण देतो, म्हणजे वडीलला ताण द्यायचं नाही पैसे.
हा संपला विषय. हा
मग किराणा बिराणा भरवून द्याशाल ना?
हा हा ते करू आम्ही सगळं सगळं सगळं.
हा ते किराणा बिराणा सगळा भरू आम्ही. रोज मटण म्हणले तरी आणून देऊ तुला.
हा आम्ही नाही खाकुळेल माणसं.
अजून काय पाहिजे सांग. हा
मग प्लॅनिंग बंद करू का जीव द्यायचा?
हा आता जीव द्यायला नको.
हा जीव द्यायला कुठं?
कसं जीव दिल्यावर ते आ, वेगळं उघडेल.
बाई ती जागा सुद्धा माझी वाट पाहत असल ना बाई.
नाही नाही काय नाही.
नाही नाही जागा नाही बघत आता वाट.
आता आहे ना, आता ही जागा पाहिजे आपण पाच बायची.
आता ही जागा वाट बघून घ्यायची आपण.
म्हणजे पहा, मला त्या जागेवर जायचं होतं तर तुम्ही ह्या जागेसाठी मला त्या जागेवर जायचं कॅन्सल केलं.
चला.
मला सांगा ती जागा बरी का ही जागा बरी आहे?
मग सांगा, आहे का नाही हिचाच परोकाळ?
हा आता तिला तिला कशाला मारताय?
हिचाच हिचाच परोकाळ.
तिला मारून मारून काय होईल, ती नाकामी होऊन जाईल.
नाही तिला आम्ही मारू,
ती धड जगू न द्यायना.
हा
तिला आम्ही दोघं मारू आमच्या याने.
हा आमच्या पद्धतीने आम्हाला काय टी तिला टिचवायचं ना, काय ठेचायचं ते ठेचायचं.
तेवढी टिचवतो आम्ही.
तू काहीच काळजी करू नको.
तू काळजीच करू नको.
जाऊ का मग घरी?
हा चल.
हा तू घरी जा आणि संध्याकाळी फक्त दरवाजा उघडा ठेव.
हा
काय अलगद लुटून ठेव नुसता.
हा. हम्म
तो पितो दारू पितो.
आम्ही
हम्म हम्म हम्म.
हा त्याला ना थोडी दारू पाहिजे, दरवाजा उघडा ठेव.
हा, जाऊ का मग?
हा
नाही त्या बाई खिडकी बाई झोप.
<clears throat> हम्म
जर नाही तुला जाग आली ना, मी खिडकीत लाकूड घालून तुला का उठवा.
हा अशी काडी घालून आहे ना आम्ही उठवतो.
हम्म. काडी पण मला लावा,
हा
हा हा
नाही तर तुम्ही तिकडं काडी घालशान.
नाही नाही म्हणून तर म्हणलं तू खिडकीच्या बाजूला झोप.
हा,
आणि बाई उश्या बिश्या तिला हाताखाली ठेव.
जाऊ का मग?
हा
हा हा
मस्त झालं का करा
चांगली जीव द्यायला चालले
मस्त झालं.
मोकळं झालं.
होते ते या मुस्त्यांनी
आई एकच नंबर
बरं जाऊन दे आता, आपण लय अडचण होत, आता आपली अडचण झाली दूर.
जाऊन नाही दिलं, पण काय मस्त मालिश केली बाई.
दूर झाले.
हम्म.
हा
छायला रो रोज आहे ना आता, रोज टेन्शन नाही आपल्याला.
हा? आता काय अडचण आहे का आपल्याला? हा बरं आपण इकडे टोक तिकडे टोक इकडे, आता मन हा का आता किती वरप किती वरप
पण हक्काचं झालं ना माणूस आपल्याला टोकायला. अं, मग जसं काय भातच वरपायचं आहे आपल्याला, वरपत राहील.
लय भारी आहे.
हत्यार भारी आहे.
बरं कसं काय
छायला पहिल्यांदाच एवढं मोठं मी झेपलं बरं का.
मला वाटलं ते लयच आवड आहे.
अम्मा. जाऊ दे, आज तुझ्या नवऱ्याचा काटाच काढू.
मग मोकळं झालं.
हं, आता एक काम करूया का, आता पहिलं गावात जाऊ आपण, पण नाईन्टीन नाईन्टी लावू.
ए नाईन्टी पेले मग आपण आहे ना त्याला सोडून इ- इ- हा, त्याचं तिथं सोडून नाही याचं मुडकं दाबू प्यायचं नाही.
आता वाजले किती, सहा वाजले ना बाबा. अरे पण स- आपल्याला एक दीड वाजेपर्यंत जागायचंय.
आणि नाईटी नाईटी पण नाही घ्यायची.
नाईन्टी नाईन्टी फक्त एकच क्वार्टर घ्यायची, दोघांनी प्यायची.
हा कारण हम्म. कार्यक्रम करतो आपला.
हा म्हणून तर म्हणतो कसं आहे, नाईन्टी पिलं ना एकदा जोर येईल, नरड दाबायला ताकद घावल.
हम्म. हा हा
नाही तर तो पण साला अर्धा ढाई सा आपल्याला खाईल तो.
तो झाला का तो आता तो झाला का आपण डायरेक्ट पॉवर वळा चालू करू.
गोळी घ्यायची आणि द्यायचे ठोकून. मग मग कशाला विचार करायचा. चल बरं घरी आता, पडदेशी नाही घरी नको, पहिलं दुकानावर जाऊ चल.